नमस्कार रसिकांनो, मी जगदीश खांदेवाले सर्व रसिकांचे ओवीराज चॅनेलवर सहर्ष स्वागत करीत आहे. मी आपणासमोर माझ्या दहावा मैल या कादंबरीच्या नवव्या भागाचे वाचन करणार आहे. त्याआधी मी एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की या कादंबरीतील सर्व घटना, स्थळे आणि व्यक्ती पूर्णपणे काल्पनिक असून त्यांचा कोणत्याही घटना, स्थळे आणि व्यक्तींशी साम्य आढळल्यास तो केवळ योगायोग मानावा. चला तर आता वाचन सुरू करूया. ज्यावेळी समीर लायब्ररीत होता त्याचवेळी अनवर हुसेन, ढाक्याचे इन्स्पेक्टर जनरल, सेमिनारची निमंत्रण पत्रिका वाचत होते. तारिक हसन, बांगलादेशचे भारतातील राजदूत, प्रमुख पाहुणे, म्हणजे सुरक्षा व्यवस्थेची जबाबदारी आली. शिवाय प्रोटोकॉलप्रमाणे ते जाईपर्यंत उपस्थिती आवश्यक. तेवढ्यात त्यांच्या पी एचा फोन आला. सर, कबीर आला आहे, लगेच पाठव. दुसऱ्या मिनिटाला कबीर आत आला. उणीपुरी सहा फूट उंची, गोरापान वर्ण, मजबूत शरीरयष्टी आणि या सर्वांवर मात करणारे भेदक घारे डोळे. कडक सॅल्यूट ठोकून त्याने हातातील फाईल टेबलवर ठेवली. त्याला बसायची खूण करत हुसेन म्हणाले, काय प्रगती? त्यांच्या या विचारण्यामागे एक पार्श्वभूमी होती, कारण कबीर हा एक रिपोर्ट्सपेक्षा प्रत्यक्ष कामावर विश्वास ठेवणारा माणूस होता. त्याचे खबऱ्यांचे नेटवर्क अतिशय मजबूत होते. अपराधाला अटक करणे, नंतर न्यायनिवाडा होऊन त्याला शिक्षा करणे यातील कालापव्यय त्याला अजिबात मंजूर नव्हता. तो गुन्ह्याचा तपास अगदी मुळापासून जाऊन जरूर करत असे, पण त्याने गुन्हेगार फारच कमी पकडले होते. बहुतेक वेळा ते अटकेच्या वेळी प्रतिकार करताना मारल्या जात. यात कबीरचा दोष होता असेही नाही, कारण खातेनिहाय चौकशीत तो नेहमीच निर्दोष सुटत असे. काही वाचलेले पकडलेले गुन्हेगार दुर्दैवाने चालू शकत नसत एवढेच. एक दोन आठवड्यात पूर्ण होईल. काही महत्त्वाचे क्ल्यू मिळाले आहेत, ते फाईलमध्ये नसतीलच, हुसेनने विचारले. यावर कबीर काहीच बोलला नाही. या तपासाशी संबंधित सर्व व्यक्ती अजून तरी जिवंत आहेत ना? कोर्टात येऊ शकतील ना? हुसेनची सबुती चालूच होती. सर, कबीर अस्वस्थ होऊन म्हणाला. बरं, ते जाऊ दे. निमंत्रण पत्रिका त्याला देत हुसेन म्हणाले, एक सेमिनार आहे आणि राजदूत आल्यापासून ते जाईपर्यंत सुरक्षेची जबाबदारी आपली आहे. येस सर म्हणून कबीर ताबडतोब उठला आणि केबिनच्या बाहेर गेला. त्याला अजून काही प्रश्नोत्तरे नको होती, त्यापेक्षा हे सुरक्षेचे काम परवडले. ऑफिसमध्ये आल्याबरोबर त्याने प्रथम निमंत्रण पत्रिका नीट वाचली. विषय वाचून तो जरा चक्रावला. आता याविषयी पण आम्हाला बाकीचे ते शिकवणार तर, असा त्याच्या मनात विचार आला. त्याने प्रत्येक व्यक्त्याला दिलेली वेळ पण वाचली. समीरला दहा मिनिटे दिलेले बघून त्याला नवल वाटले आणि त्याचे कुतूहल जागे झाले. बघूया, दुपारी कळेलच असा विचार करून तो बाकीच्या तयारीला लागला. ठरल्या वेळी म्हणजे चार वाजता सेमिनार सुरू झाला. सुरुवातीच्या तीनही व्यक्तींची भाषणे उत्तम झाली. सर्वांचा भर सिग्नल व्यवस्था अत्याधुनिक करणे, फ्लायओव्हर ब्रिजेसची संख्या वाढवणे यावर जास्त होता. त्यांच्या प्रेझेंटेशनमध्ये निरनिराळे चार्ट्स, फोटो यांची रेलचेल पण होती. प्रत्येकाच्या भाषणानंतर अपेक्षित सुधारणा सात ते दहा टक्के होईल असे दाखवण्यात आले. रफिक, आपले सर तर सर्वात शेवटी बोलणार आणि आपण तर काही एवढी तयारी केली नाही, मकबूल म्हणाला. गप्प बैस, त्यांनी नक्कीच काहीतरी विचार करून सर्वे केला आहे. वाघ शिकार करण्याआधी जरा मागे सरकतो तसा काहीतरी प्रकार होईल, तू बघच. तू म्हणतो तसं झालं तर बरं होईल, नाहीतर आपलं काही खरं नाही बाबा, असं म्हणून मकबूल गप्प बसला. समीरची पाळी आल्यावर समीरने शांतपणे सर्वांकडे एक नजर टाकली. बराच वेळ झाल्याने श्रोत्यांमध्ये चुळबुळ सुरू झाली होती. सर्वांना संबोधून झाल्यावर समीरने सरळ मुख्य मुद्दा मांडायला सुरुवात केली. तुम्हा सर्वांना घरी जायची घाई झाली असेल याची मला कल्पना आहे, नाहीतर कदाचित एखादा जाममध्ये अडकायची तुम्हाला भीती वाटत असेल हेही मी समजू शकतो. अशी जराशी मिश्किलपणे समीरने सुरुवात करताच एक मंद हास्याची लकेर सभागृहात उमटली. आता श्रोते ऐकायच्या मनस्थितीत आले हे ताडून तो म्हणाला, माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुमची फक्त दहा मिनिटे घेणार आहे. अशी मखलाशी करत समीर पुढे म्हणाला, माझ्या आधीच्या व्यासंगी व्यक्त्यांनी निरनिराळे उपाय सुचवले आहेत. काळाच्या ओघात आज ना उद्या ते आपल्याला करावे लागतील यात काही संशय नाही. पण या सर्वांकडून दुर्लक्षिल्या गेलेली एक साधी कमी खर्चिक बाब मला आपल्यासमोर मांडायची आहे. आता श्रोत्यांची उत्सुकता चाळवली गेली. समीर पुढे बोलू लागला, ती म्हणजे या सर्वांनी उपाय शोधताना त्यामागचे कारण पूर्णपणे दुर्लक्षिले आहेत. अशी कोणती कारणे आहेत की समाजातील सर्व वे घटक व्यवस्थित ठिकाणी त्यांची इच्छा असो वा नसो येतात किंवा त्यांना यावे लागते आणि ट्रॅफिक जामचा हिस्सा बनावे लागते? अगदी याच मुद्द्यावर मी आणि माझ्या टीमने ट्रॅफिकमध्ये जाऊन प्रत्यक्ष भेटून वेगवेगळ्या भागात फिरून जवळपास दहा हजार लोकांना मुख्य करून हाच प्रश्न विचारला की तुम्ही यावेळी इथे का आला आहात? जी काही नानाविध उत्तरे आम्ही गोळा केली त्यावरून एकच गोष्ट समोर आली की केवळ संदेशाची देवाणघेवाण करणारी खात्रीची व्यवस्था नसल्याने त्यांना यावेळी येथे यावे लागले. वैद्यकीय किंवा कंपनीचे रिपोर्ट देणारे घेणारे, महत्त्वाचे निरोप देणारे, महत्त्वाची कागदपत्रे केवळ फोन लागत नसल्याने बाय हँड देणे भाग पडल्याने यांची संख्या लक्षणीय म्हणजे सत्तर टक्के आहे. सर्वेच्या बाबतीत फॉर्म कोणीही बघू शकतात. याचा अर्थ एवढाच होतो की बांगलादेश टेलिफोन निगम यांची कार्यपद्धती जर परिणामकारकरित्या सुधारली तर ट्रॅफिक जाम कमीत कमी पन्नास टक्के तरी कमी होऊ शकतो. अर्थात इतरही कारणे आहेतच, उदाहरणार्थ सायकल रिक्षा, त्यांची संख्या टप्प्याटप्प्याने कमी करणे वगैरे जी माझ्या रिपोर्ट्समध्ये मी नमूद केली आहेत. पण मुख्य कारण मी तुमच्यासमोर मांडले आहे. हे कसे करायचे याकरता बांगलादेशकडे पुरेसे मनुष्यबळ आणि बुद्धिबळ नक्कीच आहे, असे म्हणून समीरने एक नाटकीय पॉज घेतला आणि डिस्प्ले बोर्डवर पन्नास टक्के आकडा झळकला. क्षणभर सभागृहात निशब्द शांतता पसरली. हा मुद्दा फारच परिणामकारक ठरला, कारण उपस्थितांपैकी प्रत्येकजणच या अनुभवातून गेला होता. प्रथम भानावर आले ते तारिक हसन. त्यांनी सर्वप्रथम टाळ्या वाजवल्या आणि सर्व उपस्थित उत्स्फूर्तपणे टाळ्या वाजवीत उभे राहिले. त्यानंतर आभार प्रदर्शन वगैरे औपचारिकता पार पडल्यावर त्याच हॉटेलमध्ये जेवणाची सोय केली होती. तारिक हसन काही जेवणाकरता थांबणार नव्हते, पण ते परिचितांशी बोलत होते आणि समीरला तर त्यांनी भाषण संपल्यापासून सोडलेच नव्हते. आलेल्या प्रत्येक मोठ्या व्यक्तीशी ते त्यांची ओळख करून देत आणि तारीफ करत.
हे रहमत अली, हमीर फार्मा ग्रुपचे संचालक आणि हा समीर याची वेगळी ओळख करून द्यायची गरज नाहीच. एकदम बरोबर बोललात आपण. समीर, तुझा अजून किती दिवस मुक्काम आहे? अजून आठ दिवस नक्कीच समजा, कारण आताच्या प्रस्तावावर आपल्या टेलिफोन विभागात काय काय करता येईल हे त्याच्याकडून माहिती केल्याशिवाय मी त्याला सोडणारच नाही. तारिक हसनने परस्पर उत्तर दिले. हे तर फारच छान झाले. समीर, तू एक दिवस माझ्याकरता राखून ठेव, रहमत अली म्हणाले. तेवढ्यात तारिक हसनचा पी ए आला आणि त्यांना काहीतरी म्हणाला. त्याबरोबर ते घाईने सर्वांचा निरोप घेऊन गेले. मागील आठ दिवस केलेले श्रम, खाण्यापिण्याकडे केलेले दुर्लक्ष, सर्वेकरता भर उन्हात केलेली पायपीट याचा एकत्रित परिणाम समीरला आता जाणवू लागला होता. हातपाय जड वाटत होते, डोळ्यांची आग होत होती आणि केव्हाही भोवळ येईल असे त्याला वाटत होते. त्याच्या या अशा अवस्थेतच हुसेन आणि कबीर त्याच्याजवळ आले. दोघांनीही असा शेवट अपेक्षिला नव्हता. त्यांना समीरचे फारच कौतुक वाटत होते. फारच छान समीर, तुझ्यामुळे आम्हाला बरीच नवीन माहिती मिळाली, असे म्हणत हसनने हस्तोल्लंघनाकरता हात पुढे केला. समीरने कसाबसा त्याचा हात पुढे केला खरा, पण तो जागीच कोसळला. समीर कोसळत आहे हे बघताच व्यावसायिक सफाईने कबीर पुढे सरसावला आणि समीर जमिनीवर पडायच्या आत त्याने त्याला अलगद वरचेवर धरले. हुसेनने तेवढ्यात दोन जवानांना खूण करून बोलावले. ते येताच त्यांनी समीरला दोन्ही बाजूने आधार देत सफाईने बाहेर असलेल्या कारमध्ये बसवले. हुसेनने कबीरला ताबडतोब सिटी हॉस्पिटलला जाण्यास सांगितले. समीरला ॲडमिट करून तेथेच थांबण्यास आणि गरज पडल्यास केव्हाही संपर्क साधण्यास बजावलं. त्याप्रमाणे कबीर समीरला घेऊन गेला. हे सर्व इतक्या सफाईने झाले की उपस्थितांपैकी कोणालाही कसलीही शंका आली नाही. त्यानंतर दहा पंधरा मिनिटांनी हुसेन गेले. सावधगिरी म्हणून जाण्याआधी त्यांनी सिटी हॉस्पिटलला फोन करून समीरवर तातडीने उपचार करण्यास सांगितलं. त्यांच्या सांगण्यामुळे आणि कबीरच्या उपस्थितीमुळे असेल कदाचित, समीरवर उपचार तातडीने सुरू झाले. सर्व चाचण्या आणि रिपोर्ट्स यायला तरी पण दहा वाजले. शेवटी व्ही आय पी रूममध्ये समीरची सोय झाली. आता त्याला गाढ झोप लागेल. तुम्ही गेलात तरी चालेल, नर्स आहेच. अर्थात तुम्हाला थांबायचे असल्यास थांबू शकता, उपचार करणारा डॉक्टर म्हणाला. कबीरने क्षणभर विचार केला. एक नजर रूमवर टाकली. रूम चांगली प्रशस्त होती, कोच होता, खाण्यापिण्याची सोय होती. अजून काय पाहिजे?
शिवाय समीर पण सकाळपर्यंत आता काही उठणार नाही, तेव्हा घरी जाऊन बायकोची बोलणी खाण्यापेक्षा इथंच झोपावे असा विचार करून तो डॉक्टरला म्हणाला की मी इथे थांबणे आवश्यक आहे. मग थांबा असं म्हणत डॉक्टर गेला. तो गेल्यानंतर कबीरने सवयीने खिडक्या, दरवाजे, टॉयलेट सर्व तपासलं. नंतर त्यातला फोलपणा कळल्यावर तो स्वतःशीच हसला. रूम पहिल्या मजल्यावर होती. कॉरिडॉर प्रशस्त होता. पूर्ण कॉरिडॉरच्या कठड्यालगतच्या फरशीला लागून सहा फुटापर्यंत कौलारू शेड होती. बहुतेक तळमजल्यावर पावसाचा मारा कमी करायला बांधली असावी. तीसुद्धा त्याने एकदा नजरेखालून न्याहाळली. सवयीचा परिणाम, दुसरं काय. नंतर तो आत गेला, दरवाजा बंद केला आणि त्याने समीरकडे बघितले तर तो गाढ झोपला होता. जरा कौतुकानेच त्याने समीरच्या डोक्यावर थोपटले. दहा मिनिटातच सभा जिंकली पट्ट्याने असे म्हणत लाईट बंद केला. अर्थात नाईट लॅम्प सुरू होता आणि कोचावर ताणून दिली. हॉस्पिटलमधील बारीक सारीक आवाजही नंतर हळूहळू कमी होत गेले. येथे हा भाग संपला आहे. आपल्याला हा भाग कसा वाटला हे कॉमेंट करून जरूर कळवा. इतर भाग ऐकण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये ओवीराज चॅनलची लिंक दिली आहे. सर्वांनी कृपया सबस्क्राईब करावे, लाईक करावे, आपली मित्रमंडळींबरोबर शेअर करावे ही विनंती. लवकरच पुढील भाग सादर करेन. धन्यवाद.